नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर व कदमवाकवस्ती ग्रामस्थांच्या वतीने आज रामदरा येथे वनभोजनाचे आयोजन. परिसरात भरपूर पाऊस पडावा म्हणून वरुण राजाची प्रार्थना करण्यासाठी लोणी काळभोर व कदमवाकवस्ती ग्रामस्थांचे वतीने आज वनभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. वनभोजन करण्याची प्रथा येथे गेल्या अनेक वर्षापासून आहे. यावर्षी वरुणराजाने कृपादृष्टी केली असली तरी प्रतिवर्षाची परंपरा अबाधित ठेवून वनभोजनासाठी येथील ग्रामदैवत श्रीमंत अंबरनाथाची पालखी जुन्या मंदिरापासून तीर्थक्षेत्र रामदरा येथे नेण्यात आली. जाताना पालखी सोहळ्याने ओढ्याच्या शेजारच्या अंबरनाथाच्या मंदिराला प्रदक्षिणा घातली. या सोहळ्यात लोणी काळभोर व कदमवाकवस्ती गावातील आबालवृद्ध सहभागी झाले होते. गुलालाची उधळण करत विविध संतांचे अभंग गात सुमारे सात किलोमीटर अंतरावर असलेल्या तीर्थक्षेत्र रामदरा येथे हा पालखी सोहळा पोहोचला. तेथील राममंदिरात आरती झाल्यानंतर दर्शन घेऊन डोंगरावर असलेल्या गोवर्धन पर्वताची पूजा करण्यात आली. त्यानंतर तीर्थक्षेत्र रामदरा येथील महंत हेमंतपुरी महाराज यांच्या वतीने उपस्थितांना भात, आमटी, शिरा, जिलेबी, लाडूचा महाप्रसाद देण्यात आला. याबरोबरच आलेल्या भाविकांनी आपापल्या घरून आणलेली पुरणपोळीचा प्रसाद यावेळी एकमेकांना आग्रह करून दिला. महाप्रसाद झाल्यानंतर पालखी सोहळ्याच्या परतीच्या प्रवासात अंबरनाथाची दोन्ही मंदिरे, महादेव, विठ्ठल व मारुतीच्या मंदिरात आरती करण्यात आली. त्यानंतर पालखी परत ग्रामदैवत श्रीमंत अंबरनाथाच्या जुन्या मंदिरात आणली. तेथे आरती होऊन वनभोजनाची समाप्ती झाली. ढगाळ वातावरणामुळे आज दिवसभर सूर्यनारायणाचे दर्शन झाले नाही, त्यामुळे भाविकांना उन्हाचा त्रास झाला नाही. अधूनमधून येत असलेल्या रिमझिम पावसामुळे भिजत व विविध संतांचे अभंग म्हणत भाविक भक्तिरसात चिंब भिजून गेले होते. प्रतिनिधी तुळशीराम घुसाळकर सोबत Thalak ghadamod.